नमस्कार, मैं दीपिका सिंह ngplivenews में आप सबका स्वागत करती हूँ। चलिए अब नजर डालते हैं आज की प्रमुख खबरों पर।
नमस्कार, मी निलेश ओंकार आणि कदाचित आपण सर्व मला मी तुम्हा सर्वांना परिचित आहे, कारण की मी पण वृत्तवाहिन्या media चा एक भाग होतो काही दिवसांपूर्वी. आता मी फिल्म करतोय ॲज अ सहनिर्माता म्हणून मी या चित्रपटामध्ये काम करतोय. जवादे सर आहेत, या चित्रपटाचे डायरेक्टर आहेत सचिन उराडे, कथा पण त्यांचीच आहे. या चित्रपटाचे गा जे गीत आहेत, तीन गीत आम्ही केलेत त्यामध्ये, तर त्यातले दोन गीत हे मी लिहिले आहेत आणि एक गीत सचिन सरांनी लिहिलं आहे, सचिन उराडे सरांनी. हा चित्रपट नेमका आम्ही या उद्देशाने करतोय, कारण की गेले चित्रपट करणं काही साधी गोष्ट नाही आहे आणि विदर्भातल्या लोकांसाठी तर नाहीच नाही, कारण की चित्रपट करणं म्हणजे बजेट मोठं, सगळ्या गोष्टी मोठ्या, ते इंडस्ट्रीच्या लोकांना तो ती सवय आहे सगळ्या गोष्टीची, परंतु विदर्भामध्ये एखादा चित्रपट उभा करणं हे खरं तर अशक्य गोष्ट आहे. पैसा असेल लोकांकडे, पण तो उभा करून चित्रपट एक सक्सेस करणं ही मोठी गोष्ट आहे, तर ती आम्ही करतोय. आज आता सुरुवात झाली आहे आणि हा चित्रपट नक्कीच पूर्ण होईल आणि सव्वीस नोव्हेंबर जसं नाव आहे त्या नावाप्रमाणे हा चित्रपट रिलीज होईल सव्वीस नोव्हेंबरला. या चित्रपटाला जितकी दाद तुम्हाला देता येईल, म्हणजे प्रत्येक माणसाला, या देशात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला जितकी दाद देता येईल ना तितकी मला वाटते द्यायला पाहिजे आणि हा चित्रपट बघायला पाहिजे, कारण की हा आमचा चित्रपट नाही आहे, तर हा प्रत्येकानं प्रत्येक सर्वसामान्य माणसाचा चित्रपट आहे, हा देशाच्या नागरिकांचा चित्रपट आहे, कारण की तो त्यांच्या अधिकाराची गोष्ट करतोय, तो त्यांच्या हक्कासाठी लढण्याची लढण्यासाठी त्यांना प्रेरणा देतोय. म्हणजे आपण संविधान जर वाचत नसाल किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला काही आत्मीयता नसेल तर हा चित्रपट नक्की तुम्ही बघा, म्हणजे तुमची आत्मीयता संविधानाप्रती निर्माण होईल कमीत कमी. आणि एक शेवटी एक असा संदेश या चित्रपटामधून जाईल की या देशामध्ये जो माणूस राहतो त्याने आपल्या घरी, जसं आपण धार्मिक ग्रंथ वापरतोय, म्हणजे कुराण असेल, बायबल असेल, प्रत्येक माणूस आपापल्या धर्माप्रमाणे एक धार्मिक ग्रंथ आपल्या घरामध्ये ठेवतो. तसंच जर संविधानाप्रती जर आपली जागरूकता निर्माण झाली, जागरूकता जर वाढली, साक्षरता जर वाढली, तर कदाचित या देशातला प्रत्येक धर्मीय माणूस एक संविधानाचं पुस्तक आपल्या घरी नक्की ठेवेल.
मी अनिल कुमार जवादे, सव्वीस नोव्हेंबर या चित्रपटाचा निर्माता.
या चित्रपटामध्ये या देशाला जे संविधान अर्पित केलं गेलं सव्वीस नोव्हेंबर, हे या चित्रपटाचं टायटल आहे आणि या देशातल्या सर्व नागरिकांना संविधानाने दिलेले हक्क, अधिकार आणि त्याचबरोबर कर्तव्य याची जाणीव करून देणारा हा चित्रपट आपल्यासमोर येतो आहे. आपण त्याचं यथोचित स्वागत करावं ही विनंती मी याद्वारे करत आहोत.
नमस्कार, मी अनिकेत विश्वासराव. अ, बऱ्याच दिवसांनी मी सव्वीस नोव्हेंबर या माझ्या आगामी चित्रपटाच्या चित्रीकरणासाठी नागपूरमध्ये आलो आहे. अ, नागपूरचे तुम्ही अ, सर्वच प्रेक्षक अ, मला खूप प्रिय आहात, कारण अ, माझ्या प्रत्येक कलाकृतीला भरभरून दाद देतात. चोखंदळ प्रेक्षक आहे नागपूरचा आणि अनेक अ, नाटकांचे दौरे नागपूरमध्ये केलेले आहेत, प्रयोग केलेले आहेत आणि हा आता माझा चौथा चित्रपट आहे नागपूरमध्ये. अ, या निमित्ताने अ, खूप आनंद वाटतो आहे. आणि सव्वीस नोव्हेंबर ह्या चित्रपटाचं वेगळेपण सांगायचं झालं तर अ, अ, सव्वीस जानेवारी ही तारीख सर्वांना माहिती आहे की जेव्हा संविधानाची घोषणा झाली, पण ते मांडलं कधी गेलं, ते सगळं एकंदरीत कसा घाट घातला गेला, ते ती तारीख आहे सव्वीस नोव्हेंबर, ही अ, फार कमी लोकांना माहिती आहे. आणि ह्या चित्रपटाचं अजून एक वेगळंपण म्हणजे अ, संविधानाचं महत्त्व या चित्रपटाच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की संविधान झालं हे तर सगळ्यांना माहिती आहे, पण त्या ते नक्की काय आहे हे अजून बऱ्याच जणांना कळलेलं नाही आहे. तर ह्या चित्रपटाच्या माध्यमातून कदाचित अ, त्या लोकांना कळेल की आपली अ, समाजाच्या प्रती, देशाच्या प्रती आपलं काय कर्तव्य आहे आणि ते प्रामाणिकपणे आणि कर्तव्यनिष्ठपणे कसं पार पाडलं गेलं पाहिजे, अ, त्याचं महत्त्व अ, लोकांना नक्कीच कळेल. आणि मी अशाच एका सर्वसामान्य माणसाची भूमिका करतो आहे जो प्रामाणिक आहे, कर्तव्यनिष्ठ आहे आणि अ, संविधानाचं महत्त्व लोकांना पटवून देण्यासाठी तो तत्पर आहे आणि त्यासाठी तो कार्य करतो आहे.
तो ये थी अब तक की प्रमुख खबरें। आप हमारे साथ ऐसे ही बने रहिए और देखते रहिए N G P live news.